नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. संध्याकाळच्या आता 7 वाजलेत, पण तुम्ही ब्लॉग सकाळी बघत असताल. आजच आई गावाकडून आली, आल्या आल्या झोपली आणि आज आम्ही शूटिंगला गेलतो. सो दिवसभर काही जास्त ब्लॉग वगैरे बनवला नाही, त्यामुळे ब्लॉगची सुरुवात मला आत्ताशी करावी. आज आहे भावड्याचा आणि वहिनीचा लग्नाचा वाढदिवस. कितवा आहे? I think 10वा असेल असं मला वाटतं या. आणि दिवसभर सगळे शूटिंगला होते, वहिनी पण होते आणि भावड्या पण होता, त्यामुळे काय प्लॅनिंगच काय नाही वाढदिवसाचं वगैरे सेलिब्रेशनचं. मग आत्ता संध्याकाळचे आता 9:30 वाजले, किती वाजले? 9 वाजले. हे किती वाजलेत रे? अय जोड किती? 9 वाजले का? का गं ताई, काय झालं? सुट्या काय रडते का? 24 तास तर रडतच काय ना काय असतंच आहे तोंडावर गड्या. 12. तर आता मी भावड्याला फोन केला होता, म्हणलं बड्डेचं काय नियोजन वगैरे, तर म्हणलं नको, आलाय ओमचा पुढल्या महिन्यात, नाही करायचं म्हणला. मग चला म्हणलं आपण छोटा मोठा केक आणाव आणि एक छोटंसं सेलिब्रेशन करा, त्यांच्या पण मनाला बरं वाटेल, आपल्याला पण ठीक वाटेल. तर आता बावड्या तर नको म्हणला तरी सुद्धा आम्ही चाललोय आणायला. सागर, दुकान वगैरे असतील 9 वाजता असतील सगळ्या. तर चल पटके ना केक आणूया, थोडेसे फुगे आणूया, कारण छोटी पण पोरं आहेत, एन्जॉय करतील. आणि अर्धा एक तासामध्ये सगळा कार्यक्रम उरकून झोपूया, कारण उद्या पण शूटिंग आहे. सो चला चलो. ओय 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 सेना, ओय कुणीकड? तू पण माझ्या आधी कुठेतरी जाऊन देत जावं लागा. गाडी दोघं जण बसते, जास्त जण बसत नाही. तू तुझी सायकल घेऊन ये मग. माझ्या आधी जाऊन बसलाय तू कुठं आहे? कसं जायचं का आम्ही बाहेर? हो पोरं नाही, मी कशाला म्हणू. कुठं पिवड्या सणा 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 माया मागा येऊ नका. अरे येऊ नका म्हणले, तू माया मागा येतोय. ए चांगाळ्या, चला बोंगा चालू झाला. चल बाबा चल चल. अय, हे दोन पार्सल आधी घरात टाका मगच जाऊ. हां, सागरला शूटिंग मध्ये लागलंय, पट्टी केली. या दोघींना त्या पूजाला बोल, पोरं सांभाळ म्हणा. ए कृष्णा, आलो ना 2 मिनिटात बाबा. हिला तरी लाका न्यायचा लाका. ही काय बोकार सोडा नाही. चल बाबा चल. कृष्णा आला शेवटी कॅफे मध्ये. काय खायचं? कपकेक. ती माग लागून आलाय. हो, फिरायला त्याला ज्यूस प्यायचा आहे. कसला प्यायचा रे? नीट नीट माणसात आल्या माणसाने राजा केला का तू? हा, एक रेडीमेड केक द्या. हॅपी अॅनिव्हर्सरी लडका दादा, लडका लडका लडका. अगं बाबा. ओके, लाडका दादा अँड वहिनी.
तर विषय काय झाला मित्रांनो, केक आणून बराच वेळ झाला, घरी आणून ठेवला होता आणि जेवण वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. मी वहिनीला फोन केला की बावड्या कुठे आहे? बावड्याला फोन केला तर बावड्याचा काय लागत नाही. वहिनी म्हणल्या काय आले नाहीत घरी, कुठं गेल्यात काय माहिती. आणि शेवटी मग मी इथं येऊन बसलो, तर माझ्याबरोबर मॅडम पण होत्या. तर त्यांचं पण म्हणणं होतं की आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे, पण बावड्याचा काय तपास नव्हता. शूटिंग संपल्यापासून 6 वाजल्यापासून जे गायब झाला आहे ते आत्ता जवळजवळ रात्रीच्या, आईच्या गावात लय वाजल्या रात्रीच्या मॅडम, 1 वाजून गेल्या.
एक वाजून गेली हा.
1 वाजून गेली आणि आत्ता आम्ही आलो की म्हणजे भावड्या आला असं समजलं.
माहितीये का सर, की म्हणजे एवढ्या उशीर का होईना आले ते, आपण एवढे सगळे
हा? हा. हा, आपण झालं तर काय, एवढ्या रात्री कुठे गेलता भावड्या वहिनी?
काय नाही, कुठं गेलतो, ते शूटिंग वर आलं, ते गेलतो बाहेर. मग आता ते त्यांचा मित्र नाही व्हय, त्यांनी मगाशी आणून सोडलं आता.
हा हा होय, सगळे पेंगाळ्यात, सागरला पण झोप लागली.
फोन लावते, फोन पण लागाना, व्हॉट्सअप पण मारते, ते पण लागाना.
आता
कधी केक कापायचा, कधी केक कापायचा.
आणि माझ्या बरोबर कृष्णा काय मला सोडा नाही. आणि इथं आलो की सगळीच उठून बसली. बावड्याला बोला, कुठे गेला आता? अजून बोलतोय. ए बावड्या, तिकडे. अरे कुठे गेलता तू? फोन लागा नाही तुझं, काय नाही, कुठं गेलता?
तिकडे गेलतो.
हा?
काटेवाडीला गेलतो मित्राकडे.
कशाला उगाच जाऊन बसतोय तू? फोन लागा नाही. केक आणून कवाच्याने फ्रीजमध्ये ठेवला होता, शेवटी इकडे घेऊन आलो सगळं.
आम्ही सकाळी मगाशी फोन आला 6 वाजता.
पण अॅनिव्हर्सरी करायची नव्हती आज.
एक घेऊन आलोय.
मनात पण नव्हतं म्हणजे असं काय करावं काय, बारक्या पोरांचं बर्थडे.
आमची इच्छा होती सेलिब्रेशन करावं.
बारका मी सकाळ नव्हता, माझा काय मूडच नव्हता. एक तर मॅटर एक झालता, त्यामुळे तुम्हाला सांगतो.
केक तरी आणायला.
काय मॅटर झालता? हा? तुझ्या मॅटर घरच्याला सांग जा की मी आणलं रात्री 9:30 10 वाजल्या होत्या काहीतरी, तेव्हा जाऊन मी केक बिक घेऊन आलोय.
हिचं मी व्हॉट्सअप चालू केलं का बका बका हिचं 60-70 मेसेज पडले पडले, एवढं मोठं. रडायच लागले तर रडतेच काय, तसले फोटोज पोरांचं पाठवते हे ते. काय म्हणलं मी आता काय कुठं गेलो फिलो का काय?
फोन करायचा कमीत कमी माणसाने हा.
हा, मग फोन करून सांगा जा की इथं चाललोय, तिथं चाललोय.
घरी थांबायचं ना.
हा? मी तुला फोन करतोय, फोन लागा नाही आणि काय नाही तुझा.
त्यांनी मला केला होता फोन किती वाजता माहितीये का?
सकाळी शूटिंगला जायचंय, उशीर झाला.
8 वाजता, 8 वाजता त्यांनी मला फोन केला. मला म्हणले ताई अहो असं असं झालं.
हा हा ते विषय सांगा.
नाही म्हणजे नाही का, मला असं झालंय की 6 वाजता आलेत ते, पण फोनच आला नाही, म्हणजे फोनच उचलला नाही.
हा, हा.
म्हणजे काय करायचं हो म्हणून मग मी ह्यांना म्हणलं काय करायचं, आम्ही पण फोन लय लावले, ते किती लावलेत बघा, तुम्हाला मेसेज केलाय, फोन केलाय.
बरं जाऊ दे, काय त्याला आता येण्यावर.
बारक्या पोरांचं बर्थडे हे असतं, आमचे अॅनिव्हर्सरी नको पण मूड पण नाही, दिवसभर मग टेन्शन.
हा की.
बस जाऊ दे, तसं पण आता काय म्हणणार एवढ्या रात्री तो ती पेंगाळे झोपायचं, उद्या शूटिंगला जायचंय.
तेवढा केक काप कसा तरी, जाऊ द्या आम्हाला.
आम्ही कधीपासून आणून ठेवलाय केक, वाट बघतोय फ्रीजमध्ये केक आणून ठेवलाय.
चला, चला. चला, आपल्या आपण केलं एवढ्या रात्री, जा वहिनी ती.
काय नाही, मी रोज 2ला झोपतो, काय नाही, हे माझं रोजचं टाइम.
सागर जार की कारण कुठे ठेवलाय?
कधी आता?
तर हे बघा, फायनली केक काढलाय लाडका दादा आणि वहिनी. काय रे बाबा?
चाकू चाटला.
केक उचकर काय नाही, कापा लवकर, खावा तुम्ही, जाऊ द्या आम्हाला घरी बाबा. ए, कोण कोण आलं इकडं? पूजा पण आले वाटतं. पूजा, ए चल, ए, कुठे ग? चल चल, ते केक कापायला चल. ओय राधू, अगं माझं पिल्लू, चल ये. चला चल ए. पेटवलं पण.
हा मग.
लगेच वय.
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy आणि अयो, माझ्या हातात होतं काय हे? आईला सकाळ.
कुठनं उरलं ते?
थनकीन आलं वहिनी.
धर.
एकानेच कापला केक.
हा.
हा, धर की मग.
द्या, चला इकडे बघा फोटो काढायला.
हा.
स्माइल.
नाराज दाखव.
Okay, very good. काय आता तुम्ही एवढ्या रातचं बर्थडे सेलिब्रेट करायचं म्हणल्यावर काय कुठं ववळायचं आणि कोण यायचं आणि काय करायचं?
काय नाही, मॅच वळून दिलं नाही. ही ताटन पिटन परत गंध लावायचं, चोळायचं आणि काही नको म्हणलं.
हा.
केक पाठ दिसलं कापायचा आणि लगेच खायचं, झाले हॅपी अॅनिव्हर्सरी करायचं.
मग कितवा वाढदिवस आहे पण? 9 वर्ष?
11वा काय आहे.
11.
11 वर्ष.
तुलाच माहित नाही, यालाच माहित नाही.
कुठाने केलं नाही.
हा. 11 वर्ष झालं लग्नाला. चल, माझ्यातर्फे पण. हा वहिनी. वहिनी.
हो.
लय खाल्ला का?
कृष्णा.
ए बावड्या.
साईडला घेऊन खा.
तोंडाला लावला.
तर आता मला तर केक नको गाड्या मोकार, आता एवढ्या रात्रीचं मला काहीतरी व्हायचं पोरांना ते. बघू कशी स्क्रीन बघतो.
मला इकडली साईड दे. लय मला इकडली साईड दे.
लय महागाचा केक आहे, 500 रुपयाचा आहे.
होय. चॉकलेट आहे समजा. मित्रांनो, बर्थडे करायचा नव्हता, पण विषय काय माहिती आहे?
धर ना.
पांडूचा कॉल आलता हिला दोन तीन, ही पण काय म्हणले काय की, आणि त्याने त्याला समजलं बाहेर ना की बाबा बावड्यानं काहीच नियोजन केलं नाही. गेला, केक घेऊन आला, तेव्हा टाकलं लाडका दादा वहिनी.
पण विषय असं झाला नाही, दादा वहिनी टाकलाय.
बावड्या टाकायचं असतं तेव्हा. मग ती आला मॅडम.
पण तू काय उशीर लावला, एवढ्या उशीर असतोय आता.
करायचं नव्हतं रे आता तू घेऊन आला म्हणून करतोय.
हो, मॅडम. मॅडम, खावा केक.
नाही, ते देऊ का असं देऊ? ते एकाच जागेवर बसले.
काका.
कापा.
काका.
हा.
तुमचा बी बर्थडे आलाय ना?
हा.
ए तात्या.
घालते हळू तसली.
ती काप की मॅडमला ती एक.
ए, काय
कृष्णा, डिश मध्ये घे आणि व्यवस्थित खावा.
मस्त या चॉकलेट केक पूर्ण.
कॅडबरीचा.
कुठं पाणी नीट धु ना.
तर चला, हे जाऊ का वाढ? तर चला मित्रांनो, जातो घरी, बस करा ब्लॉग.
का?
काय जातो आता.
थांब की.
सकाळ शूट करायचं. चला, बाय बाय. इकडेच बाय. चल, जातो. नको केक आणतो. पोरं झोपले. तुम्ही तर आलाच नाही पप्पाची अॅनिव्हर्सरी.
आली.
ही का रुसले?
वाट बघत बघते बाबा. त्याला खवळ आले आले ते आले आले मला म्हणतोय केक केक केक.
ही का रुसले?
काय म्हणलं, दम काढ की काय तुला काय.
बरं चल बाबू, केक खा, चल. चल चल, जा जा जा, खा जा. ए ओमाला द्या रे केक. ए ओमाला द्या.
मला कोण द्यायचं?
चला, बास करा, चला. तर चला सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. इकडंच.
आता पहाटेच्या 3 2 वाजत आले आणि कुठं गुडू गुडू गुड मॉर्निंग.
घेऊन येऊ का?